करू स्टार्ट. नमस्कार, माझे नाव आकांक्षा महेंद्र देवघरकर. मी इयत्ता 11वीमध्ये, काय झालं? मी इयत्ता 11वीमध्ये शिकत आहे. घेऊ परत करू स्टार्ट. नमस्कार, माझे नाव आकांक्षा महेंद्र देवघरकर आहे. मी FYJCमध्ये शिकत आहे. मी आज माझी स्वरचित कविता वाचत आहे. जाता जाता कळलं. आयुष्याच्या वाटेवरती थोडं अजून चालायचं होतं. आयुष्याच्या वाटेवरती थोडं अजून चालायचं होतं. मित्रमैत्रिणींसोबत थोडं अजून हसायचं होतं. मित्रमैत्रिणींसोबत थोडं अजून हसायचं होतं. अजून थोडी वाढवायची होती जीवनरूपी वेल. अजून थोडी वाढवायची होती जीवनरूपी वेल. जाता जाता कळलं, थोडं जगायचं मात्र राहून गेलं. जाता जाता कळलं, थोडं जगायचं मात्र राहून गेलं. ज्योतीसारखं सतत थोडं अजून तेवत राहायचं होतं. ज्योतीसारखं सतत थोडं अजून तेवत राहायचं होतं. वाऱ्यासारखं मुक्त थोडं अजून फिरायचं होतं. वाऱ्यासारखं मुक्त अजून थोडं फिरायचं होतं. अजून थोडं निर्भीड सागरासारखं जगायला नाही जमलं. अजून थोडं निर्भीड सागरासारखं जगायला नाही जमलं. जाता जाता कळलं, थोडं जगायचं मात्र राहून गेलं. धन्यवाद.